नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पवित्र पोर्टल टीचर भरती निवड यादी लागली मित्रांनो. निवड यादी कसं चेक करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघायचं मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करू आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण निवड यादी कसं चेक करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, सुरुवातीमध्ये तुम्हाला पवित्र पोर्टल या वेबसाईटवरती यायचं मित्रांनो. वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला तुमचं युजर I D आणि पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचं आहे मित्रांनो. युजर I D आणि पासवर्ड फिलअप केल्यानंतर तुम्हाला हे कॅपचा जसं आहे तसं कॅपचा फिलअप करायचं आणि लॉग इन करून द्यायचं मित्रांनो. लॉग इन के केल्याने तुम्हाला असं दिसणार आहे मित्रांनो. या ठिकाणी पण काय करायचं मित्रांनो, कॅपचा फिलअप करायचं. कॅपचा फिलअप केल्यानंतर एस करून द्यायचं आहे. एस केल्यानंतर पुन्हा तुम्हाला असं पोर्टल दिसेल मित्रांनो. व्हेरीफाय ओ टी पी, तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी आला असेल मित्रांनो. ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला ओ टी पी fill up करायचं आहे. O T P fill up केल्यानंतर तुम्हाला कॅपचा फिलअप करायचं आहे. कॅपचा फिलअप केल्यानंतर verify O T O T P या बटनावरती टॅप करायचं मित्रांनो. इथे टॅप केल्यानंतर मित्रांनो पुढची स्टेप दिसणार आहे तुम्हाला, असं पोर्टल दिसेल तुमचं. या पोर्टलवर आल्यानंतर मित्रांनो तुमचे डिटेल दिसणार आहे, user I D, user type आणि तू युजर नेम, तुमचं नाव सर्व दिसेल मित्रांनो. मित्रांनो इथे दिसल्यानंतर तुम्हाला बघा कॉर्नरला तीन डॉट दिसते मित्रांनो. या साईडला हे सिम्बॉल दिसते बघा, आपले जे नोटावरती सिम्बॉल असतो तो सिम्बॉल इथे या ठिकाणी तीन डॉटवरती टॅप करायचं मित्रांनो. राईट साईडला तीन डॉट दिसते, त्या ठिकाणी प्रेस करायचं. तिथे प्रेस केल्यानंतर मित्रांनो तुमचं तुमची पुढची स्टेप अशी दिसणार आहे मित्रांनो. असं दिसल्यानंतर तुम्हाला हे बघा application form, print self certify application form आणि ॲप्लिकेशन रिकमेंडेशन स्टेटस. हे बघा मी रेड कलरमध्ये बाण दिले, रिकमेंडेशन स्टेटस या बटनावरती टॅप करायचं मित्रांनो. इथे टॅप केल्यानंतर तुम्हाला पुढची पुढची प्रोसेस असं दिसणार आहे मित्रांनो. आता बघा मित्रांनो, विथ इंटरव्ह्यू इथे सिलेक्ट करायचं. विथ इंटरव्ह्यू सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला सिलेक्ट राऊंड, फर्स्ट फेज आणि सेकंड फेज कन्व्हर्जेशन राऊंड असं दाखवणार आहे मित्रांनो. कन्व्हर्जेशन राऊंड सिलेक्ट करायचं आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर शेवटी काय करायचं आहे मित्रांनो, सबमिट करून द्यायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला असं पोर्टल दिसेल. असं दिसल्यानंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, व्ह्यू रिकमेंडेशन इन्स्टिट्यूट लिस्ट. बघा तुम्हाला दोन ऑप्शन दिसत असेल, इथे कन्फ्यूज होऊन जातात मुलं. तर तुम्हाला व्ह्यू रिकमेंडेशन इन्स्टिट्यूट लिस्ट या वेबसाईटवर या बटनावरती टॅप करायचं मित्रांनो. इथे टॅप केल्यानंतर तुम्हाला पुढची स्टेप काय दिसणार मित्रांनो, हे बघा मित्रांनो. आता हे रेड कलरमध्ये दाखवते माझं you are not recommended as per merit, म्हणजे माझं या मेरिटमध्ये नाव आलं नाही मित्रांनो, म्हणून असं दाखवते. तुमचं नाव आलं असेल तर तुम्हाला खाली लिस्ट दाखवेल मित्रांनो आणि कोणत्या शाळेत तुमचं सिलेक्शन झालं आहे तुमचं नाव दाखवेल मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका मित्रांनो. असेच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील मात्र. जय हिंद, जय भारत.